बीडमध्ये वाल्मिक राडच्या टोळीचा निपात झाल्यानंतर सरकारनं पुण्याकडे मोर्चा वळवलाय पुण्यात उद्योजकांना धमकावणाऱ्या टोळ्यांवर थेट मकोका अंतर्गत कारवाई करण्याचे निर्देश देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनीही दिलेत उद्योजकांना संरक्षण देण्याचं सरकारी धोरण राज्यातील उद्योग वाढीसाठी पूरक ठरेल का पाहूया या रिपोर्टमधून बीडमध्ये औद्योगिक क्षेत्रात गुन्हेगारीचं वाढतं प्रस्थ लक्षात घेता सरकारनं आश्वासक पावलं उचलायला सुरुवात केली आहे वाल्मी कराड आणि त्याच्या टोळी कारवाईचा फास चांगलाच आवळला गेला मकोका कायद्याअंतर्गत कारवाईनंतर कराडची अडचण चांगलीच वाढली आहे दरम्यान हाच मकोका पॅटर्न आता मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरांमध्येही वापरला जाणार आहे राज्यातील उद्योगांना संरक्षण देण्यासाठी सरकारनं आश्वासक पाऊल उचललंय त्या पुण्याच्या भागामध्ये म्हणजे हे तुम्ही पण लक्षात घेतलं पाहिजे आणि हे एसपीने लक्षात घेतलं पाहिजे या पुण्याच्या भागामध्ये मधुरमधून मधून आम्हाला इंडस्ट्रीकडनं तक्रार येते की आम्हाला त्रास दिला जातोय आम्हाला ब्लॅकमेल केलं जात आहे आमच्याकडनं वसुली केली जाते हे काहीही झालं तरी खपवून घ्यायचं नाही आणि मी तुम्हाला आज ऑथराईज करतोय कारण यातले काही वेगवेगळ्या वेग पक्षाचे लोक असतील आमचे असतील दादांचे असतील शिंदे साहेबांचे असतील पण कुठल्याही पक्षाचे लोक असले तरी या बाबतीत कुठलंही कॉम्प्रोमाइज करायचं नाही जर इंडस्ट्रीला कोणी त्रास देत असेल तर त्याच्यावर मोकासारखीच कारवाई करायची खालची कारवाई करायचीच नाही काही झालं तरी उद्योगाला त्रास हा महाराष्ट्रामध्ये होऊ नये एकोणीसशे नव्याण्णव साली महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजेच मकोका कायदा अस्तित्वात आला यांनी मुंबई अंडरवर्ल्डच्या मुस्क्या आवळण्यासाठी हा कायदा अंमलात आणला अपहरण खंडणी हत्या अंमली पदार्थांची तस्करी यासह गंभीर गुन्ह्यातील आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई केली जाते गुन्ह्यात फक्त एक व्यक्ती असेल तर मकोका लावता येत नाही जेव्हा गुन्ह्यात दोन किंवा त्यापेक्षा अधिक म्हणजेच टोळी असेल तरच मकोका येतो आरोपींपैकी एकावर दहा वर्षात दोन गुन्ह्यात न्यायालयात दोषारोप पत्र बंधनकारक असतात मकोकाचा तपास पोलीस अधीक्षक कार्यालय हद्दीत पोलीस उपअधीक्षक करतात मकोका लावण्यासाठी पोलीस महानिरीक्षकांची मंजुरी गरजेची असते त्यानंतरच मकोकाची कारवाई केली जाते मकोका लागल्यास आरोपींना सहजासहजी अटकपूर्व जामीन मिळत नाही कलम तीन एक नुसार आरोपींना किमान पाच वर्ष ते जन्मठेप आणि त्यांची मालमत्ता जप्त करण्याची तरतूद कायद्यात आहे गेल्या काही वर्षात पुण्यात संघटित गुन्हेगारीची प्रकरणं वाढलेली आहेत पुण्यात वाढत्या उद्योगांसोबतच गुन्हेगारी बोकाळली उद्योजकांना धमकावणं खंडणी वसूल करणं कोयता सारख्या टोळ्यांनीही पुण्यात दहशत आहे अशा गुन्हेगारीला आवरण्यासाठी मकोका अंतर्गत कारवाईचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिले आमचा राजकीय हस्तक्षेप आहे का अजिबात नाही तरी काल पाच फेब्रुवारीला बिव्यवाडीमध्ये पंचवीस गाड्या फोडल्या आणि त्यापैकी सहा मोटरसायकली पंधरा गाड्या चार ऑटो रिक्षा काय म्हणजे का होतंय असं कोयता गॅंग अरे कुठला कोयता काढला आणि कुठली गँग काढली अ त्यांचा बंदोबस्त करा ना मको का लावा काय करायचं ते करा तुम्हाला एवढी मुबाईल मी मुख्यमंत्र्यांच्या देखत सांगतोय खरं तर पुण्यातले उद्योगपती आणि सामान्य नागरिकांनी सुद्धा आता थँक्यू वाल्मिकराड असं म्हटलं पाहिजे कारण वाल्मिकराडच्या प्रकरणामुळे मकोका कायद्याचं महत्त्व लक्षात आलं आणि फक्त उद्योगपतीच का, का तर आता पुण्यामध्ये गाडीची तोडफोड करणारे कोयता गँगवाले की ज्यांची अनेक महिन्यापासून पुण्यात दहशत आहे अशा सगळ्यावरती मकोका लावण्याची घोषणाच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी केली उद्योजकांना त्रास देणाऱ्या गुन्हेगारांविरोधात कोणतीही तडजोड न करण्याचं धोरण सरकारनं अवलंबलं आहे वाल्मिक कराड प्रकरणानंतर मकोका कायद्याचं महत्व अधोरेखित झालं उद्योजकांना अभय देण्यासाठी हा कायदा फारच प्रभावी ठरतोय मात्र विकासात बाधा ठरणाऱ्या गुन्हेगारांविरोधात पोलीस प्रशासनानं देखील कठोर भूमिका घेणं अपेक्षित आहे चाकणच्या उद्योगपतींना या खंडनीखोराचा होणारा त्रास आणि त्यांची दहशती काही आजची नाही अगदी दोन हजार बारा साली सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवारांनी एका हॉटेलमध्ये या उद्योगपती आणि पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेऊन यांचा त्रास कमी करा असं सांगितलं होतं काही काळ तो त्रास कमीही झाला परंतु त्यानंतर मात्र हे जे ना वरचे ना फार खालचे असे जे मधल्या फळीतले राजकीय नेते आहेत त्यांच्या पाठबळानं हे खंडणीचं सत्र सुरूच राहिलं अगदी काही मोठ्या कंपन्यांनासुद्धा आपल्या नफ्यातला वाटा ह्या गुंडापुंडांना द्यावा लागत होता आता देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या ह्या नव्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात घेतलेली ही भूमिका महाराष्ट्राच्या उद्योग जगतासाठी फारच चांगली आहे पण त्यांचेच काही सहकारी त्याच्यामध्ये गुंतले आहेत का अशी चर्चा मात्र नेहमीच होत असते एनडी टी व्ही मराठीसाठी मी राहुल कुलकर्णी पुणे